Good morning. मस्त मस्त दिवसाची मस्त मस्त सुरुवात. छानपैकी आता आपला नाश्ता खाऊन झालेला आहे आणि आता आपण पिणार आहोत मस्त चहा. तुम्ही चहा पिणार ना? हो, येस, मस्त चहा करून पिऊया. तर कसं वाटतं हे ब्लाऊज? बरं वाटतंय नाही? मला उन्हाळ्यात तर छानच वाटायला लागले. फिटिंग बिटिंग मस्त करते आमच्या मावशी. चला चहा करूया. चहाची भांडी ठरलेली. आज आता मला की नाही ताक करायचे, लोणी संपलेलं आहे. दर 3-4 दिवसाला मला ताक करावं लागतं आणि आम्ही रेडीमेड ताक पितो. लोणी फक्त आम्ही घरचं खातो, रेडीमेड ताक पितो. आणि हे जे ताक आहे ह्याचं आपल्याला रोज डोश्याला जे ताकाचं पाणी लागतं ते आपण हे वापरत असतो. पहिल्या दिवशी ताक वापरतो, नंतर दुसऱ्या दिवसापासून त्यात पाणी ॲड करतो आणि ताकाचं पाणी रोज आपण वापरत असतो. तर आज आहे इथे तयारी करून ठेवलेली आहे गुंडी. ही ताकाची गुंडी म्हणायची याला. गुंडी म्हणजे कसं माहिती का, हे तांब्याच पण ह्याच्यात हात जातो म्हणून याला म्हणायचं गुंडी, ताकाची गुंडी. तर ह्याच्यात एक आठवड्याचं जास्त कमी होते. 5 दिवसाची जी साय असते त्याचं, त्या 5 दिवसाच्या साईचं ताक ह्याच्यात मी करत असते. 8 दिवसाचं ह्याच्यात मावत नाही, 5 दिवसाची साय. तर आता तुम्हाला दाखवते मी 5 दिवसाची साय इथं काल सकाळी लावली होती. ही बघा, दही लावलं होतं, साईला विरजण लावलं होतं. तर आता हे लागलेलं आहे. आता हे फ्रीजमधनं रात्री काल फ्रीजमध्ये ठेवलं होतं, आता फ्रीजमधनं बाहेर काढलेलं आहे. आता तासाभराने जरासं नॉर्मल झाल्यावरती फिरवणार. 1 ते 100 आकडे मोजले की आपलं लोणी येतं. तेही दाखवू का आज? चला दाखव. चला ताक, ताक नव्हे चहा. <laughs> मी इथंच पिणार आहे, त्यांना तेवढा घेऊन येते. हे घ्या धरा. कसं आता लॅपटॉपवर ठेवू काय? काय करायचं? चला, आज मावशी सकाळ सकाळी येऊन गेलेले आहेत. मी वॉकिंगला गेले होते तेव्हा, त्यामुळे आता भांडी लावत लावत चहा पिऊया. चला, आज तयार फोडणी संपलेली आहे. कढीपत्ता घेऊन येऊया बागेतून. कढीपत्ता काढून आणते, भर उन्हात जाऊ.
दाखवते चला तुम्हाला कढीपत्ता किती आलाय. कढीपत्ता कढीपत्ता हा बघा, इधर भी कढीपत्ता, इधर भी कढीपत्ता, सब जगह कढीपत्ता. ये भी नीचे सब कढीपत्ताच कढीपत्ता है. ये देखो कढीपत्ताच कढीपत्ता. हा बघा वरती सगळा कढीपत्ताच कढीपत्ता आहे की नाही, भरपूर भरपूर कढीपत्ता. मस्त मस्त. उन्हाळ्यात सुद्धा एक जरी झाड असलं तर कसलं सुंदर वाटतं ना. हे बघा, अरे वा वा वा, अरे वा वा वा, मस्त छान. आता या कढीपत्त्याची पानं काढूया. एवढा कढीपत्ता मी आता फोडणीत घालणार आहे. आधी धुवून घेऊया. चला आता थोडंसं वाऱ्याला धुवून कढीपत्ता इथे वाऱ्याला ठेवूया. आता ऊन येईल थोड्या वेळाने, तासाभराने. इथं चांगलं 2 तास राहते. आणि हे फ्रीजमध्ये ठेवले होते शेंगदाणे. मला एवढे शेंगदाणे लागणार आहेत फोडणीला, तर त्यामुळे हेही थोडेसे मी उन्हाला ठेवलेले आहेत. थोड्या वेळाने येईल ऊन आता ह्याला. चला आता करणार आहे मी ताक. तुम्हाला म्हटलं होतं ना, तर हे ताक करणार आहे. हे नॉर्मलला आलेलं आहे आता. हे बघा नॉर्मलला आलेलं आहे दही. दही आता सगळं यामध्ये टाकून देते. आता जस्ट आपल्याकडे बटर मिल्क आणलेलं आहे, 20 रुपयाला मिळतं एवढं. रोज आपण बटर मिल्क रेडीमेड जे असतं विकतचं तेच खातो. आणि हे डोशाला आपण तोपर्यंत फ्रीजमध्ये ठेवूया. एकच बसलं, दुसरं बसायला जागाच नाही, असंच आहे खचाखच भरलेला फ्रीज. ही 5 दिवसाची साय आहे बरं का. मग तुम्ही म्हणाल एवढी येते का? हो, पिशवीचं दूध असतं त्यामुळे आमच्याकडे साय खूप छान येते. तुम्ही म्हणाल दूध कुठलं आहे एवढी साय छान येते, तर सगळ्या पिशवीच्या दुधाला साय छानच येते. फक्त काय माहितीये का, येता जाता ती साय काढायला शिकलं पाहिजे. तुम्ही काय करता, फक्त सुरुवातीची एकदाची साय काढता आणि नंतरची साय काढत नाही, कारण तुम्हाला वाटतं की त्या साईत काही निघत नाही. असं आपटलेलं तुम्हाला आवडत नाही ना, आम्ही आपटणार मुद्दाम. चला आता आपण मस्त ताक करणार आहोत 100 आकडे म्हणून. बघा, करेक्ट 100 आकडे म्हटले की ताक होतंय. 100 आकडे तुम्ही मोजायचे, मी गप्पा मारणार. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20. काय उकाडा आहे नाही? मस्त एन्जॉय लाईफ. तुम्ही मला म्हणता मॅडम गृहिणींनी मेंटल हेल्थ कशी चांगली ठेवायची? एकतर गृहिणींच्या मेंटल हेल्थला काय झालेलं नसते का बसा. डिप्रेशन फप्रेशन सगळं जे आहे का नाही हे पुरुषांना असतंय, स्त्रियांना नसतो, लक्षात ठेवा. कुठली तरी एक तर स्त्रीनं डिप्रेशनमध्ये जाऊन स्वतःच्या जीवाचा काहीतरी करून घेतलंय असं एक तरी मला दाखवावं, एक तरी नाही. स्त्रियांना ताकद असते, will power जबरदस्त असते त्यांची. डिप्रेशन वगैरे सगळं पुरुषांनाच असतं ते, स्त्रियांना वेळ आहे का? मला डिप्रेशन आलंय, मी काय करणार नाही, मी घरात बसणार, नुसती झोपणार, चालेल तुम्हाला? नाही. संसार तुमचा, नवरा तुमचा, मुलं तुमची, जबाबदाऱ्या तुमच्या, त्यांना जेवणाचं जेवायला करून घालायला पाहिजे, धुणं भांडी फरशी करायला पाहिजे, इतर घरातले सगळे व्याप काही कमी असतात. कपडे वाळत घातले, जरी वॉशिंग मशीन असलं तरी कपडे वाळत घातलेले घड्या करून ठेवायला पाहिजेत, त्या जागच्या जागी करा, पिठा करायला पाहिजेत, भाज्या करायला पाहिजेत. स्त्रियांना एका मागोमाग एक, एका मागोमाग एक, एका मागोमाग एक कामं तयार असतात. अगदी आळशी ढोण मुलगी असेल एखादी तरी सुद्धा काही ना काहीतरी स्त्रियांची कामं असतातच, कळलं? त्यामुळे त्या डिप्रेशनमध्ये जात नाहीत. तुम्ही मला सारखं आजकाल विचारताय मॅडम मेंटल हेल्थबद्दल बोला, गृहिणींनी सॅड राहू नये यासाठी काय करायचं? काय करायचं नाही, काम करायचं. तुमच्याशिवाय ते सगळं कोणी करूच शकत नाही. त्यामुळे तुम्हाला जर वाटतं ना आम्हाला आयुष्यात आनंदच वाटत नाही, सुख वाटत नाही, तुम्हाला ते काही कोणी आणून देणार नाही. तुम्ही स्त्री आहात, सृजन शक्ती आहे तुमच्याकडं, सृजनशीलता, सर्व गोष्टी तयार करण्याची, उत्पन्न करण्याची तुमच्यात ताकद आहे. आनंदही तुम्ही उत्पन्न करू शकता, चैतन्याची मूर्ती आहात तुम्ही. झालं, आलं लोणी. गप्पा मार. 100 झाले ना बरोबर, 1.5 मिनिटात येत असते.
आता पाणी घालूया. दाखवू का तुम्हाला? तुम्ही म्हणणार दाखवा दाखवा दाखवा, दाखवते. आलं का नाही? किती घट्ट आलं बघा. आता पाणी घातलं की सगळं वर येईल. मी या साईच्या भांड्यातनंच पाणी घालून आणलेलं आहे आणि होलसेलमध्ये पाणी घालणार आहे. तांब्या पूर्ण भरलेला आहे, दाखवते थांब. हे पहा, आलं का लोणी? हे सगळं लोणी, किती झटपट लोणी येतं बघितलं की नाही? मस्त झालं की 100 वेळा म्हणून लोणी आलं. आता काढून ठेवायचं, उद्यापासून लोणी खायचं. आपण स्त्रिया का वैतागतो माहिती आहे का तुम्हाला? आपल्याला ना 24 तास पुरत नाहीत दिवसातली, आणि एवढं सगळं 24 तास काम करून सुद्धा माहिती आहे का कामं होतच नाहीत. मग त्यामुळे आपण काय करतो, करतो भरपूर सगळं, पण चिडचिड करतो. आपल्याला वाटतं कधी होतील ही कामं, कधी होतील ही कामं, आणि त्यात आपण ना शरीराने कमी दमतो, मनाने जास्त दमतो, चिडचिड चिडचिड करून. <laughs> शरीर दमत नाही. एक शरीर तुम्हाला सांगते, 2 मिनटं जरी तुम्ही रेस्ट घेतलीत की लगेचच तुमचं शरीर पुन्हा पुढच्या कामाला उत्साहाने तयार असतं, पुढचं काम करायला. थकतं ते आपलं मन, कारण आपल्याला असं वाटतं काय कसं करायचं हे सगळं, कसं करायचं, मॅनेज कसं करायचं, आता आवरायचंय, पुन्हा मुलांना आणायला जायचंय शाळेत, पुन्हा मुलांना घेऊन यायचंय, पुन्हा ट्युशनला सोडायचंय, पुन्हा त्यांना खायला घालायचंय, त्यात ते बारकं जरा खात नाही, मोठं व्यवस्थित खातंय वगैरे, अशी सगळी गंमत गंमत असते. ही सगळी स्त्रियांच्या मागच असते सगळी लांबड कामाची, आणि ती कामं संपत नाहीत, सारखी सुरूच आणि रोज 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 तीच कामं. त्यामुळे आपल्याला वैताग येतो, व्हरायटी नाही ना. आणि आपलं म्हणजे असं असतं की जरी <clears throat> कुठे गावाला जायचं असलं तरी घरातली कामं पूर्ण करून जायची, मग तिथे बाहेर हिंडून यायचं, फिरून यायचं, पुन्हा घरी यायचं, पुन्हा कामाला लागायचं. तरी परदेशातल्या लोकांपेक्षा बरं, बाहेर गेलं की आपल्याला खाणं पिणं सगळं फुकट. तिकडं फुकट म्हणजे आयतं मिळतं विकत. तिकडं म्हणजे घरातनं चहासुद्धा घेऊन जायचा परदेशात, चहा घेऊन जायचा, टोस्ट घेऊन जायचे, आणि कोण आप्पे करून जातंय, कोण सँडविच घेऊन जातंय, ढीगभर विकत घेऊन जायचं. हॉटेलमध्ये काही नाही काही नाही, तिथं म्हणे हायवेला असे बाकडी असतात साईडला, तिथं निवांत बसून खायचं, असं मजा मजा सगळं मी यूट्यूबवर बघते.
सगळ्यांचं सगळं बघत असते. पूर्वी एवढं बघायला ऐकायला मिळत नव्हतं. आमचे पण पाहुणे पहिल्यापासून तिकडं आहेतच की, पण एवढं माहीत नव्हतं आणि एवढं एन्जॉयमेंटच्या कल्पना पण नव्हत्या पूर्वी. हल्ली दर शनिवार रविवारी हिंड हिंड हिंडतात सगळे, त्यामुळे आपल्याला सगळं माहीत आहे. एवढंच झालेलं आहे. उगाच तुमच्याकडं बघून मी बसून गप्पा मारत मारत मी करायला लागले आणि ते पुन्हा विरघळून जायचं कुठं तर उष्णतेने. दाखवते थांबा. हे बघा किती सुंदर लोणी आलेलं आहे. आलं का? हां. आता हात सगळा बरबटवून ते एका साईडला काढून ठेवायचं. निम्मं खायला ठेवायचं, निम्मं बाजूला ठेवायचं. तूप करायला नको का?